या तालुक्यामध्ये अत्यंत गेली अनेक वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये एक नेते म्हणून ज्यांनी अतिशय चांगलं या भागामध्ये सामाजिक कामामध्ये खेडवासियांबरोबर आणि संपूर्ण कोकणवासियांबरोबर एक चांगले संबंध प्रस्थापित केले आणि एक स्वतःचा असा सामाजिक क्षेत्रामध्ये ठसा निर्माण केला, असे वैभव खेडेकरजी की जे गेली वर्षानुवर्ष मित्र म्हणून, एक सहकारी म्हणून नेहमीच बरोबर राहिले. गेल्या काही दिवसांमध्ये त्यांनीही इच्छा व्यक्त केली की कोकणामध्ये येणाऱ्या काळामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये एका राष्ट्रीय प्रवाह म्हणून आपल्या विचारधारेबरोबर मला काम करण्याची संधी मिळावी, एक सहकारी म्हणून आम्ही सर्व माझ्याबरोबर असणारे सर्व एक विचाराने आपल्याबरोबर काम करू इच्छितो. खरं तर त्यांनी सांगितल्यानंतर नाही म्हणण्याचा प्रश्नच येत नव्हता. मित्र म्हणूनही आणि एक चांगला खंबीर नेता या भागामध्ये काम करणारा एक आपल्याबरोबर जोडला जातो आहे, तर ते कोणालाही आवडेलच अशी परिस्थिती होती. उलट सुलट चर्चा सुरू झाल्या.
रस्सी खेचही सुरू झाली, इकडे का तिकडे. पण माझी त्यांची भेट झाली होती. मी त्यांना म्हटलं की तुम्ही खरंच भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये काम करण्याची तुमची इच्छा असेल तर हा पक्ष ज्या विचारधारेबरोबर काम करतो, राष्ट्रीयत्वाची विचारधारा, या विचारधारेबरोबर तुम्ही काम करायला तयार आहात हे तुम्ही जेव्हा म्हणताय त्यावेळेला मी नक्कीच तुमच्याबद्दल, तुमच्या सहकाऱ्यांबद्दल 100% पॉझिटिव्हली विचार करतोय आणि करेन हे मी त्यांना सांगितलं. तर आमच्याकडे पक्षामध्ये एकटाच निर्णय घेण्याची प्रक्रिया नाही, त्यामुळे सर्वांशी चर्चा केल्यानंतर 100पैकी 100 मार्क ज्याला म्हणतात तसे कोकणातून 100पैकी 100 मार्क सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना दिले आणि त्यामुळे त्यांना म्हटलं की तुम्ही कधीतरी मुंबईला जेव्हा याल तेव्हा रोजच पक्षामध्ये प्रवेश असतात, त्यामुळे मी एक दिवस जेव्हा तुम्ही याल, तुमच्या सवडीने या, त्या दिवशी आम्ही तुमचा प्रवेश करू. आणि गेल्या काही दिवसांमध्ये ते जेव्हा मुंबईत आले, त्यांच्याबरोबर काही त्यांचे सवंगडी होते, त्यांचा प्रवेश झाला. परंतु त्यांनी त्यावेळेला असं म्हटलं की माझ्याबरोबर अनेक जण हे पक्षाबरोबर जोडू इच्छितात, जर आपण खेडमध्ये आलात तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला त्यांचा प्रवेश करता येईल. आणि म्हणून मी त्यांना तेव्हा म्हटलं की मी नक्की खेडमध्ये येईन. बरेच दिवस खेडमध्ये येण्याची संधी अनिकेतने दिली नव्हती. अनिकेत हल्ली थोडासा बिझी जास्त झाला वाटतं, त्यामुळे अनिकेतला विचारून त्याच्याशी चर्चा करून आम्ही सर्वजण आज इथे आलो. खरं तर आज ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्या सर्वांचं मी मनपूर्वक भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि ज्या विश्वासाने आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो की तुम्ही आम्ही सर्वजण एक परिवार म्हणून, एक कुटुंब म्हणून आपण सर्वजण एकत्रपणे या पक्षाला अधिक बळकट करण्यासाठी आपण सर्वजण काम करूया. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना माहीत आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या आहेत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था या होणार आहेत. केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं NDAचं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी एकत्र विचाराचं असं सरकार आहे. त्यामुळे आपण सर्वजण जाणता की आपण या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक विचाराचंच असणारे सरकार हे आणणं ह्या इथल्या असणाऱ्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींचं सरकार, राज्यामध्ये महायुतीचं देवेंद्रजींचं सरकार, त्यामुळे प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मग तिथला असणारा महापौर असेल, तिथला असणारा नगराध्यक्ष असेल, तिथला असणारा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असेल किंवा तिथला असणारा पंचायत समितीचा असणारा त्या ठिकाणचा अध्यक्ष सभापती कोणी असेल, हे सर्वच्या सर्व कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीचेच होणे हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे त्या त्या ठिकाणी होणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तिथल्या असणाऱ्या नागरिकांचा हित हे कशामध्ये आहे, तिथले असणारे प्रलंबित प्रश्न की जे मार्गस्थ करण्यासाठी आपलं योगदान काय आहे, आपण त्यामध्ये कसं योगदान देऊ शकतो, या सगळ्या गोष्टी. कारण केंद्रामधलं दूरदृष्टी असणारं नेतृत्व आणि महाराष्ट्रामधलं द्रष्टा नेतृत्व, ज्याला कळतंय की महाराष्ट्राला कोणत्या दिशेला घेऊन जायचं आहे, महाराष्ट्राची असणारी इकॉनॉमी जी आहे ती ट्रिलियन इकॉनॉमीपर्यंत नेणं, त्याचबरोबर त्या प्रत्येक भागामध्ये असणारी प्रत्येक नागरी सुविधा असेल, या नागरी सुविधाला त्या ठिकाणी एक गतिमान पद्धतीने त्या सगळ्या विषयाला वेग देणं, तिथली असणारी पाण्याची समस्या असेल, तिथलं असणारं मलनिस्सारणाच्या संदर्भामध्ये असणाऱ्या प्रक्रिया केंद्रांच्या संदर्भात असणाऱ्या समस्या असतील, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला आम्हाला सर्वांना ज्या नागरिकांच्या हिताच्या आहेत, त्या तिकडच्या लोकांच्या हिताच्या आहेत, या जर पूर्णत्वाच्या दिशेने न्यायचं असेल तर आपल्याला एक विचाराचं असणारं नेतृत्व की ज्या नेतृत्वावरती नरेंद्र मोदींवरती आणि त्याचबरोबर देवेंद्रजींवरती विश्वास ठेवण्यासाठी एक विचाराचाच असणारा त्या ठिकाणचा प्रमुख पुढे आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की या सगळ्या विषयांना मार्गस्थ करणं हे अत्यंत गरजेचं आहे. राजकारण राजकारणाच्या जागी असू शकतं, परंतु नागरिक यांना आणि त्यांच्या असणाऱ्या समस्या की ज्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, अशा प्रलंबित प्रश्नांना जर न्याय द्यायचा असेल तर हे जे नेतृत्व आहे या नेतृत्वावरती विश्वास ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. खरं तर वैभवजी आणि त्यांच्याबरोबर असणारी संपूर्ण टीम यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभारही यासाठी मानतो की या सर्वांनी पूर्ण विश्वासाने पक्षावरती विश्वास ठेवून, ज्याला म्हणतात की मान ठेवणं म्हणतात, तुझ्या ताब्यात आम्ही आलेलो आहोत, तुला जे वाटेल ते कर, असं जे केलं, मी खरं तर त्यांचं मित्र म्हणून आणि एक त्यांचा सहकारी म्हणून खूप खूप आभार मानतो. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, जो विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिली जाणार नाही, हेही मी तुम्हाला सांगतो. एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हा आम्हा सर्वांना संघर्षात राहण्याची वर्षानुवर्षाची सवय आहे. संघर्षमय जीवन ही आपली असणारी गेली वर्षानुवर्षाची असणारी कार्यपद्धती आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, संघर्ष आणि या सगळ्या गोष्टीतून बाहेर जाऊन आम्हाला एक चांगलं इथल्या असणाऱ्या नागरिकांना त्यांना आवश्यक असणारे विषय तुम्ही लोकांपर्यंत, येणाऱ्या काळात निवडणुका आहेत, आपण गेली 15-20 वर्षे या भागांमध्ये काम करतायत, नेहमीच समस्या या नवनवीन निर्माण होत असतात. या नवनवीन समस्या काय असू शकतात नागरिकांकडून जाणून घ्या, नागरिकांना नक्की काय हवं आहे आणि ते देण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत हे लोकांना आवाहन करायला हवं आणि ते येणाऱ्या काळात करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मला खात्री आहे वैभवजी, आम्ही तुमच्यामध्ये कोकणामधील एक चांगलं युवा नेतृत्व म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, तुम्ही आणि आम्ही सर्वजण या कोकणाला जे आवश्यक आहे, कोकणवासियांना जे आवश्यक आहे ते सरकार आणि सरकारकडून करून घेण्यासाठी जे जे प्रयत्न करायचे आहेत ते एकत्र मिळून आपण सर्वांनी मिळून करूया. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खूप खूप स्वागत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.